कापूसाची निर्यात खुली आहे, निर्यात करूनही हे भाव मिळू शकत नाही, कारण जगात आमच्यापेक्षा स्वस्त रुई आहे. म्हणूनच तर आपण अकरा टक्के आयात कर शून्य केला ना. गिरणी मालकांच्या दबावात ट्रम्प साहेबांना खुश करण्याकरता मी अंडरलाईन करतो. नमस्कार. सध्या डोनाल्ड ट्रम्प साहेबांची आपल्या देशामध्ये खूप चर्चा सुरू आहे. डोनाल्ड ट्रम्प साहेबांनी आपल्या देशावर पन्नास टक्के आयात कर लावलेला आहे. म्हणजे आपल्या देशातनं जो माल त्यांच्याकडे निर्यात होतो त्याच्यावर ते आता पन्नास टक्के आयात कर घेणार आहेत. म्हणजे आपला माल शंभर रुपयाचा तिथे दीडशे रुपयाला होणार आहे. आणि याच्यात पंचवीस टक्के आयात कर तर रिसिप्रोकल टेरिफसारखा होता आणि पंचवीस टक्के आयात कर आपण रशियाकडनं तेल विकत घेतो, क्रूड ऑइल विकत घेतो आणि एक प्रकारे रशियाला आपण युक्रेन युद्धामध्ये मदत करतो, त्याची शिक्षा म्हणून हा पंचवीस टक्के आयात कर त्यांनी लावलेला आहे. एक प्रकारे ही त्यांची दादागिरी पुन्हा दुसरी आहे. पण आता हा जो पन्नास टक्के आयात कर लावलेला आहे या पार्श्वभूमीवर आमच्या मोदीजींनी कापसावरचा आयात कर अकरा टक्के जो होता तो शून्य करून टाकला. आणि पहिले तो तीस सप्टेंबरपर्यंत केला होता, आता तो डिसेंबरपर्यंत वाढवला. हे काय चाललेलं आहे हे? आणि हा आयात कर आत्ताच कमी का केला हा पहिला प्रश्न, याचा अभ्यास करायला पाहिजे. कारण आयात कर असताना सुद्धा आपल्या देशामध्ये कापसाची आयात वाढत होती. मागच्या वर्षी पंधरा लाख गाठी कापसाची आयात झाली, ती यावर्षी आत्तापर्यंत आयात कर असताना सुद्धा एकोणचाळीस लाख गाठीवर गेली होती. याचं मुख्य कारण काय, तर जगात कापसाचे भाव कमी झालेले होते. मी अनेकदा सांगतो आहे की दोन वर्षापूर्वी जेव्हा आपल्याला दहा अकरा हजार रुपये कापसाचा भाव मिळाला तेव्हा अमेरिकेच्या बाजारात एक डॉलर सत्तर सेंट एक पाऊंड म्हणजे अर्धा किलो रुईचा भाव होता. तेव्हा गाठींमध्ये तो एक लाख रुपये खंडीच्या आसपास होता. आज तो सत्तर ऐंशी सेंट एक पाऊंड रुई असा झालेला आहे आणि गाठींमध्ये तो पन्नास पंचावन्न हजार रुपये खंडी आहे. म्हणजे रुईचा भाव अर्धा झालेला आहे. पण तुम्हाला मला लागणारं कापड, बनियान, अंडरवेअर हे काही एका पैशाने स्वस्त झालेले नाहीत. मग हा सगळा नफा जातो कुठे याचं उत्तर कोणीच देत नाही. काँग्रेसच्या राज्यातही आम्ही म्हणत होतो की कापूस स्वस्त आहे, कापड महाग होतं आहे, त्याचं उत्तर मिळत नव्हतं आणि मोदींच्या राज्यातही मिळत नाही.
आता अकरा टक्के आयात कर शून्य केला, मग अकरा टक्के आयात कर असताना एकोणचाळीस लाख गाठी कापूस आयात झाला यावर्षी, आता तो आणखीन वाढेल. मग आता आयात कर शून्य झाल्यानंतर कापसाची आयात वाढली तर शेतकऱ्यांना कापसाला भाव कसा काय मिळणार आहे? एक आणखीन महत्त्वाचा मुद्दा सगळ्यांनी लक्षात घेण्याचा आहे, तो आहे एक गणत्रा म्हणून कापूस व्यापारी आहेत आणि कापूस व्यापाऱ्यांच्या संघटनेचे ते प्रमुख आहेत. या गणत्राजींचा काही दिवसापूर्वीचा एक व्हिडिओ सगळीकडे आहे, वर्तमानपत्रात बातम्या पण आहेत. त्यांनी अकरा टक्के आयात कर असताना असं म्हटलेलं आहे की यावर्षी शेतकऱ्यांना कापसाला एम एस पी मिळणार नाही आहे, पण सरकारने सी सी आयची खरेदी करू नये, ती खरेदी आम्हाला व्यापाऱ्यांना करू द्यावी आणि आम्ही एम एस पी देणार नाही, पण आम्ही जो भाव देऊ तो भाव आणि एम एस पीमधला जो फरक आहे तो सरकारने शेतकऱ्यांना परस्पर द्यावा भावांतर योजनेच्या माध्यमातून किंवा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून. म्हणजे अर्थ काय झाला की अकरा टक्के आयात कर असतानाही शेतकऱ्यांना एम एस पी मिळू शकत नाही अशी बाजाराची स्थिती होती. हे गणतराजींनी सुद्धा कबूल केलं. आता आयात कर काढून टाकल्यानंतर ते एम एस पी मिळण्याची शक्यताच नाही आहे. आता एम एस पी यावर्षीची आहे आठ हजार एकशे दहा रुपये, मागच्या वर्षीची होती सात हजार पाचशे पन्नास रुपये. काही शेतकरी मध्ये काम करणाऱ्या लोकांचं म्हणणं आहे की एम एस पी काही कामाची नाही, एम एस पी सगळी फसवी आहे वगैरे वगैरे. ठीक आहे, मी सुद्धा या एम एस पीचं समर्थन करत नाही. ही काही स्वामीनाथनांनी रिकमेंड केलेली C two plus fifty percent नाही, कारण त्या पद्धतीने दिली तर ती दहा हजार चारशे रुपये होते. पण मुद्दा हा आहे की हे जे आठ हजार एकशे दहा रुपये हे सुद्धा बाजारात मिळणार नाही आहे ना. आणि कापूसाची निर्यात खुली आहे, निर्यात करूनही हे भाव मिळू शकत नाही, कारण जगात आमच्यापेक्षा स्वस्त रुई आहे. म्हणूनच तर आपण अकरा टक्के आयात कर शून्य केला ना. गिरणी मालकांच्या दबावात ट्रम्प साहेबांना खुश करण्याकरता मी अंडरलाईन करतोय की हा अकरा टक्के शून्य करण्याचा निर्णय आणि पहिले तीस सप्टेंबरपर्यंत आयातीचा आयात कर शून्य आणि आता डिसेंबरपर्यंत आणि पुढे तो नेहमी करता शून्य, हे सगळं ट्रम्प साहेबांना खुश करण्याकरता आहे. कारण ट्रम्प ट्रम्पसोबत जी व्यापार चर्चा सुरू होती भारत सरकारची आणि अमेरिके सरकारची ती बंद पडलेली आहे. त्यांचं प्रतिनिधी मंडळ येणार होतं, ते काही आलं नाही.
आणि ती सगळी वार्ता बंद पडली, कारण त्यांचा दबाव असा आहे की त्यांच्या शेतीकरता आपण आपलं सगळं खुलं करावं. त्यांचं जी एम सोयाबीन, त्यांचा जी एम मका, त्यांची डेअरीचे प्रॉडक्ट, त्यांचे पोल्ट्रीचे लेग्ज आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी या आपण आयात कराव्यात. त्यांचं तेल विकत घ्यावं, त्यांचे महाग एरो एरोप्लेन आपण विकत घ्यावेत, हे सगळं त्यांचं होतं. ते आपण काही मान्य केलं नाही. मोदीजींनी असं म्हटलं स्वामीनाथनांच्या सेंटेनरी कार्यक्रमात सुद्धा की माझं वैयक्तिक नुकसान झालं तरी मी भारताच्या शेतकऱ्यांचा बळी जाऊ देणार नाही. लाल किल्ल्यावरनं पंधरा ऑगस्टला म्हटलेत की आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना, मच्छीमारींना, डेअरीवाल्यांना सगळ्यांचं संरक्षण आम्ही करू, त्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे राहू. मग आता हे अकरा टक्के कापसाचा आयात कर शून्य का केला बाबा? यांनी काय होणार आहे? असं सांगितलं जात आहे की अमेरिकेने पन्नास टक्के आयात कर लावल्यामुळे आपल्या देशातनं कापडाची निर्यात बंद होणार आहे, कपडे निर्यात बंद होणार आहे, इथे बेरोजगारी वाढणार आहे, इथे कारखाने बंद पडणार आहेत, तिरपूर संकटात येणार आहे, नोएडा आणि आजूबाजूचे सगळे जे जिथून कापड निर्यात होतात ते सगळे बंद पडणार आहेत, बेकारी वाढणार आहे. पण खरंच या अकरा टक्के आयात कर शून्य केल्यामुळे निर्यात वाढणार आहे का? मी एक साधं गणित सांगतो. सगळ्या कापड निर्यातदारांना माझं मत आहे की सगळ्या पत्रकारांनी प्रश्न विचारावा. हा अकरा टक्के आयात कर कमी केला मान्य, पण यांनी काय निर्यात वाढणार आहे का? पन्नास टक्के कराचा तुम्ही सामना करू शकता का या अकरा टक्के आयात कर शून्य केल्यामुळे? काय होणार आहे अकरा टक्के आयात कर शून्य केल्यामुळे? साधा हिशोब आहे हो. काही याच्याकरता अर्थशास्त्रामध्ये पी एच डी करण्याची गरज नाही आहे. जी रुई पन्नास हजार रुपया खंडीप्रमाणे येत होती भारतात अमेरिकेची, ती हे अकरा टक्के आयात कर कमी केल्यामुळे पाच हजार पाचशे रुपयांनी कमी येईल. म्हणजे चौवेचाळीस हजार पाचशे रुपये खंडीनी किंवा पंचेचाळीस हजार रुपये खंडीनी येईल. म्हणजे एका खंडीवर कापड तयार करणाऱ्यांचे, कपडे तयार करणाऱ्यांचा खर्च किती कमी झाला? रॉ मटेरियलमध्ये पाच हजार रुपये खंडी. एका खंडीमध्ये तीनशे छप्पन किलो रुई येते अमेरिकेच्या, म्हणजे तीनशे छप्पन किलो रुई ही पाच हजार रुपयांनी स्वस्त मिळाली. पाच हजाराला तीनशे छप्पननी भागितले तर पंधरा सोळा रुपये येतील. एक किलो रुईपासून सात ते आठ मीटर कापड तयार होतो. मग एका मीटराची cost of production raw material स्वस्त झाल्यामुळे किती झाली? दोन रुपये पर मीटर कमी झाली. मग दोन रुपये मीटरनी कापड स्वस्त झाल्याबरोबर काय कापडाची निर्यात वाढवणार वाढणार आहे का?
तर हा नुसता प्रचार आहे, हा आडोसा आहे मोदीजींचा. भारतातल्या मिल मालकांना एक प्रकारे शेतकऱ्यांची लूट करू देण्याकरता हा रस्ता काढलेला आहे आणि ट्रम्प साहेबांना खुश करण्याकरता की पहा, तुमच्या देशातनं आम्ही फुक झिरो पर्सेंट इम्पोर्ट ड्युटीवर कापूस आयात करायला तयार झालेलो आहोत, आम्ही ऑर्डर काढून टाकलेले आहेत, तुम्ही आमच्याशी चर्चा सुरू करा, आपण चर्चेत राहूया आणि हळूहळू मार्ग काढूया आणि मग बाकीच्या करता सुद्धा आम्ही तुमचं सगळं खुलं करूया. काय होणार आहे यांनी? यांनी तीनशे लाख कापसाच्या गाठीची लूट होणार आहे. गणत्रा साहेबांनी सांगितलं ना, अकरा टक्के आयात कर असताना एम एस पी मिळणार नाही, आता एम एस पी मिळणार नाही आहे आयात कर काढल्यानंतर. तीनशे लाख गाठींवर पाच हजार रुपये गाठींचाच आपण हिशोब करूया. आपल्याकडे दोन, एक खंडी म्हणजे दोन गाठी, तर आपल्याकडची एक गाठ पाच हजार रुपयांनी जरी स्वस्त झाली ती पाच क्विंटल कापसापासून तयार होते, म्हणजे एका क्विंटलवर हजार रुपये कमी झाले. आता आठ हजार एकशे दहा रुपये हा एम एस पी आहे. यावर्षी या हिशोबाने सात हजाराच्या आत शेतकऱ्यांचा कापूस जाईल जर सरकारने विकत घेतला नाही तर, आणि सरकीचे भाव पडले तर साडेसहा हजार रुपयापर्यंत सुद्धा खाली यायला काही वेळ लागणार नाही. पण आपण हिशोबाकरता हजार रुपये क्विंटल, पाच हजार रुपये गाठ हा घेऊया हिशोब. भारतात तीनशे लाख गाठी कापूस पिकतो सरासरी, म्हणजे तीन कोटी गाठी पिकतात. एका गाठीवर पाच हजार रुपये कमी मिळाले तर तीन कोटी कापसावर पंधरा हजार कोटी रुपयाचा फटका भारतातल्या कापूस उत्पादकांना यंदा बसणार आहे. मागच्या वर्षीसुद्धा एम एस पी मिळाली नाही, सात हजार पाचशे पन्नास रुपये होती आणि यावर्षी आठ हजार एकशे दहा रुपये, ती सुद्धा एम एस पी मिळणार नाही. शेतकऱ्यांचा कोणताही उत्पादन खर्च कमी झालेला नाही, वाढलेला आहे. उलट शिक्षणाचा खर्च वाढला आहे, जीवन जगण्याचा खर्च वाढला आहे, स्वास्थ्याचा खर्च वाढला आहे. आणि मोदीजी म्हणतात की तुमचं उत्पन्न आम्ही दुप्पट करणार आहोत. ते उत्पन्न दुप्पट कसं होणार याचं उत्तर मिळत नाही. मला असं वाटतंय की कापूस उत्पादकांची लूट ही स्वतंत्र भारतामध्ये सातत्याने सुरू होती. आम्ही शेतकरी संघटनेच्या मंचावरनं म्हणत होतो की गोरा इंग्रज गेला आणि काळा इंग्रज राज्य करतो आहे.
माझ्या लेटर हेडवरचं वाक्य आहे हे की कपास सस्ता होता है, कपडे के दाम बढ़ते हैं, ऐसा क्यों? याचं उत्तर काँग्रेसही देत नव्हती आणि याचं उत्तर मोदी सरकारही देत नाही. मोदीजींच्या फाईव्ह ए फॉर्म्युल्याचा farm fibre fabric fashion foreign याचाही या अकरा वर्षात शेतकऱ्यांना कोणताही फायदा झालेला नाही. मला असं वाटतंय की या सगळ्या पार्श्वभूमीवर एम एस पीचं महत्त्व आहे. मग ती स्वामीनाथनांनी रिकमेंड केलेली C two plus fifty percent असो, त्याचं सगळ्यात जास्त महत्त्व आहे. पण ती जेव्हा जाहीर होईल तेव्हा जाहीर होईल. पण आज जी एम एस पी नरेंद्र मोदी सरकारने ए टू एफ एलवर पन्नास टक्के नफा जोडून दिलेली आहे, ती तरी शेतकऱ्यांच्या पदरात पडली पाहिजे की नाही पडली पाहिजे? बाकीचे मुद्दे बाजूला ठेवू. आमचं उत्पादन कमी आहे अमेरिकेच्या तुलनेत आणि स्पर्धा करण्याकरता आमचं उत्पादन वाढवलं पाहिजे. मग हे असं जे म्हणणारे लोक आहेत त्यांना मला उता विचारायचं आहे की अमेरिकेत तर टेक्नॉलॉजी आहे, अमेरिकेत पाच पाच दहा दहा हजार एकराचे शेतकरी आहेत, त्यांचं उत्पन्न आपल्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त आहे, मग त्यांना सबसिडीचं संरक्षण तिजोरीतनं का आहे? हे संरक्षण नाही असं कोणी सांगू शकतं का? जोसेफ स्टिग्लिट्स सारखे अर्थतज्ञ हे सांगतात की अमेरिकेच्या शेतीला असणाऱ्या सबसिडीमुळे गरीब देशातले शेतकरी हे जास्त लुटले जातात आहेत. जोसेफ स्टिग्लिट्स यांचं Around the World with Joseph Stiglitz he documentary पाहायला पाहिजे. त्या डॉक्युमेंटरीमध्ये त्यावेळचे व्यापारमंत्री कमलनाथ यांनी असं म्हटलेलं आहे की भारताच्या शेतकऱ्याला अमेरिकेच्या शेतकऱ्याशी स्पर्धा करावी लागत नाही, तर भारताच्या शेतकऱ्यांना अमेरिकेच्या तिजोरीशी स्पर्धा करावी लागते. मोदी सरकारच्या सल्लागारांमध्ये असलेले अर्थतज्ञ हे खोटं आहे असं सांगू शकतील का? त्यांनी सांगावं. ते सांगण्यासाठी त्यांनी माझ्या गावात चाय पे चर्चा करण्याकरता यावं. ज्या गावात दोन हजार सहाला मनमोहन सिंगजी आले होते आणि मनमोहन सिंगजीने आम्हाला सांगितलं होतं, फ्री मार्केटचा हा समर्थक, पण यांनी सांगितलं होतं की डब्ल्यू टी ओ में रहना है, पर मैं आपको विश्वास दिलाता हूँ कि हम कपास पर और कृषि उपज पर आयात कर लगाकर किसानों का संरक्षण कर सकते हैं और हम संरक्षण करेंगे. आज मोदीजी जरी म्हणत असले की स्वदेशी वापरा, स्वदेशी वापरा, स्वदेशी वापरा, मोदीजींना मी नम्रपणे सांगतो की आम्ही विदेशी तेल खातो आहोत, विदेशी डाळी खातो आहोत, कसलं काय स्वदेशी होणार आहे हो? आणि आता तर स्वदेशी कापड आणि विदेशी कापूस गांधीजी हे आम्हाला स्वदेशी कापूस मँचेस्टरला जातो आणि विदेशी कापड महाग येतं म्हणून चरखा सांगत होते. तुम्ही आता उलटं सांगता आहात की स्वदेशी कापड वापरा पण विदेशी कापसाचं. हा गांधींना जिवंत करण्याचा प्रयत्न आहे की गांधींची पुन्हा आर्थिक हत्या करण्याचा प्रयत्न आहे, याचाही विचार करावा. माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की ट्रम्प साहेबांनी मुक्त अर्थव्यवस्था ही फसवी होती, डब्ल्यू टी ओच्या माध्यमातनं मूर्ख बनवल्या गेलं संपूर्ण देशाला, आणि आता अमेरिका आपल्या देशातल्या दोन टक्के शेतकऱ्यांकरता जगातल्या शेतकऱ्यांना सांगता आहे की तुम्हाला जर आमच्याशी व्यवहार करायचा असेल तर आमच्या कंडिशनवर, आमच्या टर्म्स अँड ह्याच्यावर तुम्हाला, आमच्या मुद्द्यांवर तुम्हाला व्यापार करावा लागेल. मला असं वाटतंय की अमेरिकेच्या सोबतच्या व्यापाऱ्यांनी आमचं नुकसान होणार नाही, पण अमेरिकेचा शेतमाल त्यांच्या सबसिडी सकट जर आमच्या देशात येण्याची परवानगी दिली तर बत्तीसशे पस्तीसशे रुपयाचं सोयाबीन येईल, चौदाशे पंधराशे रुपयाचा मका येईल, साडेसहा सात हजार रुपयाचा कापूस येईल, दूध आणि डेअरी हे आमचं पूर्णपणे उद्ध्वस्त होईल. पोल्ट्री अमेरिकेत लेग्स खात नाहीत, ते त्यांचे थ्रो अवे आहेत, ते आमच्याकडे डंप होतील आणि आमचा डे पोल्ट्रीवालासुद्धा उद्ध्वस्त होईल. एपल, वॉशिंग्टन एपल येऊ द्या, आणि वॉशिंग्टन एपल श्रीमंत खा श्रीमंत खातात म्हणून काही चिंता करायची गरज नाही. अरे पण श्रीमंतांनी जर वॉशिंग्टन एपल खाल्लं तर आमच्या शिमलाच्या आणि काश्मीरच्या एपलला, तिथल्या सेपला श्रीमंत माणसं विकत घेणार नाही तर चांगला भाव कसा काय मिळणार आहे हो? विचार करा, विचार करा. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं त्याप्रमाणे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. माणसाला माणसासारखा जगण्याचा अधिकार देणारी राजकीय, आर्थिक, सामाजिक व्यवस्था निर्माण करणं हेच घटनेचा सन्मान करणं आहे. जय जवान, जय kisan. नमस्कार.